या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील विजापूर रोडवरील छत्रपती संभाजी तलाव अर्थातच कंबर तलावाजवळील रेल्वेच्या धडकेमध्ये 35 वर्षीय महिला गंभीर जखमी होऊन नंतर मृत्यू पावली. शुक्रवारी रात्रीच्या वेळी ही घटना उघडकीला आली. नरसम्मा मारुती म्हेत्रे, वय 35, राहणार प्रकाश बापूजी हाऊसिंग सोसायटी, लष्कर, सोलापूर असं या महिलेचं नाव आहे. शुक्रवारी रात्री 8च्या सुमारास तिचा मृतदेह तलावाजवळील रेल्वे रुळावर मृतावस्थेमध्ये आढळून आला. ती घरातून दुपारी 4च्या सुमारास बाहेर पडली होती. मयत नरसम्मा म्हेत्रे हिच्या पश्चात पती, दोन मुलं असा परिवार आहे. या घटनेची नोंद सदर बाजार पोलिसांमध्ये दाखल करण्यात आली. हवालदार माडे पुढील तपास करत आहेत. या महिलेस शिंदी पिण्याचं व्यसन होतं. यापूर्वीही तिने शिंदी पिऊन दोन वेळा आत्महत्येचा प्रयत्न केला होता असं सांगण्यात आलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.